उदगीरच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात भर टाकणाऱ्या एका महत्त्वपूर्ण घटनेची बातमी. सोलापूर येथील अग्रगण्य संस्था असलेल्या विकास सहकारी बँक लिमिटेड यांच्या उदगीर शाखेचा भव्य शुभारंभ सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला आहे. हा महत्त्वाकांक्षी शुभारंभ सोहळा शनिवारी सकाळी साडेदहा वाजता उदगीर येथील बँक कार्यालयात पार पडला. या सोहळ्याला विशेष उंची प्राप्त झाली, कारण त्याचे उद्घाटन श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र, अयोध्याचे कोषाध्यक्ष पूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते झाले. हा संपूर्ण कार्यक्रम भागीरथी मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे आणि माजी आमदार गोविंद केंद्रे यांनी यावेळी खास उपस्थिती दर्शवली. शुभारंभानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराजांच्या हस्ते बँकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उदगीरकरांच्या वतीने या दोन्ही नेत्यांनी पूज्य महाराजांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बँकेचे चेअरमन कमलकिशोर राठी यांनी भूषवले. यावेळी राजगोपाल चंडक, सीए राजगोपाल मिणियार, सीए पांडुरंग मंत्री तसेच स्थानिक सल्लागार लक्ष्मीनारायण लोया, जगदीश बाहेती, बालाजी पेन्सलवार आणि रवींद्र कोरे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाला उदगीर शहरातील व्यापारी, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती, ज्यामुळे या सोहळ्याला सामाजिक महत्त्वाचे स्वरूप आले. बँकेच्या शुभारंभाच्या निमित्ताने पूज्य गोविंदगिरी महाराज यांनी उपस्थित जनसमुदायाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण संदेश दिला. ते म्हणाले, आजच्या युगात माणूस विज्ञानाच्या प्रगतीकडे झपाट्याने जात असला तरी निसर्गाशी असलेले आपले नाते मात्र तुटत चालले आहे. धर्म म्हणजे केवळ पूजा अर्चा नव्हे, तर निसर्गरक्षण आणि पर्यावरण प्रेम हीच खरी धर्मसेवा आहे. महाराजांनी प्रत्येक व्यक्तीने एक झाड लावून त्याची जबाबदारी स्वीकारण्याचे कळकळीचे आवाहन केले. स्थानिक कार्यकर्ते आणि उदगीर शाखेचे कर्मचारी यांच्या अथक परिश्रमातून हा भव्य सोहळा यशस्वीरित्या पार पडला.